राधानगरी तालुक्यातील तिटवे इथल्या योद्धा अकॅडमीमार्फत घेण्यात आलेल्या प्रशिक्षण शिबिरात 125 उमेदवार सहभागी झाले होते. सहभागी तरुणांना अकॅडमीतर्फे मोफत प्रशिक्षण देण्यात आलं. गेली 15 वर्ष या अकॅडमीतर्फे मोफत प्रशिक्षण दिलं जात आहे. पोलीस दलात भरती होणाऱ्या विद्यार्थ्यांना राधानगरी तालुक्यातील तिटवे इथल्या योद्धा अकॅडमीमार्फत अजित मिठारी हे सेवानिवृत्त जवान गेल्या 15 वर्षांपासून मोफत प्रशिक्षण देतात. या शिबिराचा अनेक विद्यार्थ्यांना फायदा झालाय. ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना उत्तम दर्जाचं प्रशिक्षण मोफत मिळावं यासाठी अकॅडमीतर्फे एक दिवसाचं मोफत प्रशिक्षण देण्याबरोबरच प्रशिक्षणार्थींच्या जेवणाची आणि राहण्याची सोयही केली जाते. यंदाही पोलीस भरतीच्या पार्श्वभूमीवर भरती प्रक्रिया राबवण्यात आली. यामध्ये 125 मुलांनी सहभाग नोंदवला. सकाळच्या सत्रात मुलांची 1600 मीटर तर मुलींची 800 मीटर धाव चाचणी घेण्यात आली. त्यानंतर मुला-मुलींची 100 मीटर धावणे आणि गोळाफेक घेण्यात आली. दुपारच्या सत्रामध्ये 100 मार्कांची लेखी परीक्षा झाली. त्यानंतर अजित मिठारी यांनी फिजिकल आणि लेखी परीक्षेच्या तयारीबाबत मार्गदर्शन केलं. मेरिटनुसार मुलांना 7 आणि मुलींना 7 अशी एकूण 25,000 रुपयांची प्रोत्साहनात्मक बक्षिसं देण्यात आली. यावेळी संतोष पाटील, सुनील घारे, संजय घारे, पंडित घारे, अकॅडमीचे शिक्षक, गावातील विविध संस्थांचे पदाधिकारी आणि ग्रामस्थ उपस्थित होते.